स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन व अभ्यास केंद्र, प्राध्यापक, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी यांच्या संयुक्त विद्यमाने महात्मा ज्योतिराव फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती महोत्सव चे औचित्य साधून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक समता सप्ताह या नावाने संपूर्ण आठ दिवस आठ एप्रिल दोन हजार पंचवीस ते चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस या सात दिवसात विविध कार्यक्रमांचे आयोजन विद्यापीठ परिसरात करण्यात आले आहे. सर्वांनी याचा लाभ घ्यावा आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. याचाच एक भाग म्हणून आज भाषा व वाङ्मयशास्त्र संकुलात भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले.
विद्यापीठाचे सन्माननीय प्रगुरु आदरणीय डॉक्टर अशोक महाजन सरांच्या हस्ते या अभ्यास उपक्रमाचं उद्घाटन होणार आहे. तसेच दिनांक चौदा एप्रिल रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन आणि सामाजिक समता सप्ताहाचा समारोप विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब
भारताचे लोक भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी समाजवादी धर्मनिरपेक्ष धर्मनिरपेक्ष लोकशाही लोकशाही गणराज्य घडवण्याचा गणराज्य घडवण्याचा व व त्याच्या सर्व नागरिकांस सर्व नागरिकांस सामाजिक सामाजिक आर्थिक आर्थिक व राजनैतिक न्याय व राजनैतिक न्याय विचार विचार अभिव्यक्ती अभिव्यक्ती विश्वास विश्वास श्रद्धा श्रद्धा व उपासना व उपासना यांचे स्वातंत्र्य यांचे स्वातंत्र्य दर्जाची दर्जाची व संधीची समानता व संधीची समानता निश्चितपणे निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा प्राप्त करून देण्याचा आणि आणि त्या सर्वांमध्ये त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता व राष्ट्राची एकता आणि एकात्मता आणि एकात्मता यांचे आश्वासन यांचे आश्वासन देणारी बंधुता देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आमच्या संविधान सभेत आज आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे याद्वारे हे संविधान हे संविधान अंगीकृत अंगीकृत व अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत. धन्यवाद.